नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्यासाठी एक अतिशय मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलोय. होय मंडळी, अखेर आपल्या शेतकरी बांधवांची दिवाळी गोड होणारच आहे. राज्य सरकारने नुकताच एक नवा शासन निर्णय म्हणजे जीआर जारी केला आहे. हा जीआर खास त्या जिल्ह्यांसाठी आहे जे मागील वेळी नुकसान भरपाईच्या यादीत बाकी राहिले होते. याआधी 13 ऑक्टोबर 2025 रोजीसुद्धा राज्य शासनाने एक मोठा निर्णय घेतला होता, ज्यामध्ये जवळपास सर्व जिल्ह्यांना अतिवृष्टी व पूरग्रस्त नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली होती. पण काही जिल्हे उर्वरित राहिले होते. त्यांच्यासाठी अखेर आता 15 ऑक्टोबर 2025 रोजी नवीन जीआर काढण्यात आला आहे. हा जीआर ऑगस्ट ते सप्टेंबर 2025 या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचं झालेलं नुकसान लक्षात घेऊन तयार करण्यात आला आहे. या जीआरनुसार राज्यातील काही विभागांना मोठा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यात प्रमुख आहेत अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा आणि वाशिम जिल्हे, छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना आणि हिंगोली जिल्हे. या सर्व जिल्ह्यांतील शेतकऱ्यांना झालेल्या पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने एकूण 480 कोटी 50 लाख 37 हजार रुपयांचा निधी मंजूर केला आहे. म्हणजेच या सर्व जिल्ह्यांतील पात्र शेतकऱ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यातून DBT मार्फत नुकसान भरपाईची रक्कम पाठवण्यात येणार आहे. हा निर्णय खरोखरच त्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा करणार आहे, ज्यांचं पीक पावसाने वाहून गेलं, ज्यांनी दिवसरात्र मेहनत केली पण निसर्गाने साथ दिली नाही. सरकारकडून आधीच इतर जिल्ह्यांसाठी निधी वाटप झालं होतं आणि आता हे उर्वरित जिल्हेही त्यात समाविष्ट झाले आहेत. म्हणजेच अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांतील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार आहे. ही माहिती राज्य शासनाच्या अधिकृत जीआरमध्ये नमूद करण्यात आली आहे. म्हणून बांधवांनो, तुमचं खातं तपासा, कारण दिवाळीच्या आधीच सरकारकडून हा मोठा दिलासा आणि आनंदाचा शिडकावा तुमच्यासाठी आलाय. शेतकरी बांधवांनो, या निर्णयामुळे हजारो कुटुंबांचा दिलासा झाला आहे आणि खरंच म्हणावं लागेल, दिवाळी यंदाची गोड होणारच आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसह. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.